महाराष्ट्राचं लुटून जगणारी जमात जी महाराष्ट्रात आहे, त्या महाराष्ट्राचं लुटून जगणाऱ्या जमातीला हिसका दाखवण्याचं काम चाळीसगावकरांना तुम्ही करा. मी तुम्हाला हा विश्वास देतो की खरे अच्छे दिन आपल्याला जर महाराष्ट्रात आणायचे असतील, आमच्या आया बहिणीला संरक्षण द्यायचं असेल, आमच्या पूर्ण ताकदीनं काम करणाऱ्या, कष्ट करणाऱ्या नवजवानांच्या हाताला काम द्यायचं असेल, आमच्या महाराष्ट्रातली महागाई कमी करायची असेल, आमच्या आया बहिणींच्या हाताला काम द्यायचं असेल आणि कुणीतरी दिलेल्या पैशापेक्षा आमच्या महाराष्ट्रातली भगिनी स्वतःच्या पायावर उभी करायची असेल तर आपल्याला महाविकास आघाडीशिवाय पर्याय नाही.